एक ताईंचा फोन आला होता आणि त्यांनी कुठेतरी रील बघितला की त्यांच्या स्वयंपाकघरामध्ये त्यांनी देवघर ठेवलंय आणि त्या रीलमध्ये असं सांगितलं होतं की स्वयंपाकघरात देवघर अजिबात ठेवू नका. वास्तविक मुंबईसारख्या ठिकाणी जिथं वन रूम किचनमध्ये लोक राहतात, लोकांनाच राहायला जागा त्या ठिकाणी खूप कमी आहे. पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये सुद्धा असं सेपरेट देवघर किंवा ईशान्य कोपऱ्यात बनवणं शक्य नसेल तर देवघर हे लाकडाचं असायला हवं, ते घराच्या ईशान्य कोपऱ्यात असायला हवं, ते टांगलेलं नसायला हवं, हे सगळं मान्य आहे, त्याला कळसही नसावा. पण जर घरात जागाच नसेल तर ते पूर्व किंवा पश्चिम तुम्ही कुठेही ठेवू शकता. देव सर्वत्र व्यापलेला आहे, त्यामुळे त्याच्या जागा या पवित्र असाव्यात. किचनमध्ये का नको, तर ज्यावेळेस काय होतं की ते किचनमध्ये जे सिंक असतं त्याच्यामध्ये जे काही धुतलं जातं पाणी ते त्या देवांवर पडतं, त्यामुळे अपवित्रता होते. मग मांस धुत असाल तुम्ही तर मांसाचं पाणी उडेल. तर या गोष्टी होऊ नयेत म्हणून स्वयंपाकघरात नसावं असं म्हटलंय. पण जर तुमची रूमच एक असेल तर तुम्ही अशा ठिकाणी ठेवा देवघर की ज्या ठिकाणी त्याची पवित्रता हे अबाधित राहील आणि रोजची पूजा नीट करता येईल.